महाराष्ट्र सरकारने कोट्यावधी खर्चाच्या शक्तिपीठ महामार्गाला हिरवा कंदील दिला आहे, पण या नवीन आदेशात कोल्हापुराबाबत पर्यायी मार्गावर चर्चा करण्याबाबत सांगितले असता त्यामुळे शेतकरी संतप्त झाले असून नागपूर गोवा प्रवासासाठी सोयीस्कर ठरणारा हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीवर गदा आणणारा असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारच्या या भूमिकेवर टीका केली आहे. तर कोणत्याही परिस्थितीत हा महामार्ग होऊ देणार नाही असा स्पष्ट इशारा शक्तिपीठ महामार्ग संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश पोंडे यांनी दिला आहे. त्यामुळे कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन चळवळ पेट घेण्याचे चिन्ह आता दिसू लागले आहेत.
फडणवीसांनी शेतकऱ्यांना फसवण्याची परंपरा मोदीनंतर तशीच महाराष्ट्रामध्ये कायम ठेवलेली दिसते. विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कोल्हापूर जिल्हा शक्तिपीठ महामार्गातून वगळल्याचं नोटिफिकेशन काढलेलं होतं, परंतु आता नव्यानं नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यानुसार पवनार ते पत्रादेवी हा शक्तिपीठ महामार्ग 802 किलोमीटरचा होणार आहे. पैकी सांगलीपर्यंतचा मार्गाला शासनानं मान्यता दिलेली आहे आणि सांगलीनंतर शिरोळ, हातकणंगले, कागल, करवीर, आजरा या तालुक्यातील महामार्गाला पर्यायी मार्ग सुचवण्याबद्दल सूचित केलेला आहे. याचाच अर्थ असा की पवनार ते पत्रादेवी हा शक्तिपीठ महामार्ग होणार आहेच. हा लढा केवळ कोल्हापूर जिल्ह्याला वगळण्यासाठी नव्हताच आणि कधीही असणार नाही. जोपर्यंत शक्तिपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द होत नाही तोपर्यंत लढा हा चालूच राहणार आहे. महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे. 50,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारा हा महामार्ग आहे आणि त्यामुळं हा महामार्ग होणार नाही. जरी सरकारनं 20,000 कोटी रुपयाची तरतूद केली असेल तर माझी सरकारला शिफारस आहे, विनंती आहे, सूचना आहे की आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामुळं ग्रामीण जीवन अस्तव्यस्त झालेलं आहे. जीवावर उदार होऊन आपत्ती व्यवस्थापनाचे कंत्राटी कामगार काम करतात, परंतु त्यांना 4-4 महिने पगार नाही. ठेकेदार आत्महत्या करतायत. 90,000 कोटी रुपयाची ठेकेदारांची बिलं थकीत आहेत. ठिबक सिंचनाचं अनुदान 4 वर्षापासून शेतकऱ्याला मिळालेलं नाही. रोजगार हमीतून ज्या विहिरी काढलेल्या आहेत शेतकऱ्यांनी त्याची बिलं अजून मिळालेली नाहीत. आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार मिळालेले नाहीत. देवेंद्र फडणवीसजी, दिवाळी येणार आहे आणि त्याच्या आधी गणपतीच्या काळामध्ये ती जी 20,000 कोटीची तरतूद केली आहे ही सगळी थकीत बिलं भागवा. शक्तिपीठ महामार्ग होऊन देणार नाही, नाही म्हणजे नाही.
महाराष्ट्रातील महायुती सरकारने आज शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असताना देखील आज भूसंपादन सक्तीने करण्यात यावे असे आदेश जे आहेत हे या महायुती सरकारने दिले आहेत, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. संयुक्त मोजणीचे आदेश काही 2 महिन्यापूर्वी दिले होते, त्याला शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला. 99% गावांमधून अधिकाऱ्यांना पिटाळून शेतकऱ्यांनी लावलेला आहे. असं असताना देखील संयुक्त मोजणी झाली नसताना देखील अशा पद्धतीनं संविधान विरोधी, लोकशाही विरोधी, शिवाजी महाराजांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचार विरोधी असा हा महामार्ग आहे, गरज नसलेला महामार्ग आहे, पर्यावरण विरोधी, जनविरोधी, जनतेच्या पैशाचे, कराच्या पैशाचा अपव्यय करणारा असा महामार्ग आहे. हा महामार्ग आम्ही कदापि होऊ देणार नाही. कोल्हापुरामध्ये वगळून दुसरा पर्याय शोधण्यात यावा असंही सांगितलेलं आहे, याला देखील कोल्हापूर शेतकरी भीक घालणार नाहीत. आम्ही कोल्हापुरातून देखील कोणत्याही मार्गाने हा महामार्ग होऊ देणार नाही. यासाठी लवकरच बैठक घेऊन पुढच्या आंदोलन दिशा ठरवून आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आहोत, असा इशारा महाराष्ट्र सरकारला आम्ही आज देत आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील खाम गावात गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने रूट मार्ग काढला. गणेशोत्सव शांततेत पार पडावा आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी नागरिकांना सतर्कतेचा संदेश देण्यासाठी हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जवळजवळ 300 पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचा सहभाग होता. रूट मार्च दरम्यान शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीच्या रस्त्यांची पाहणी करण्यात आली. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी प्रसिद्ध असलेल्या विसर्जन मिरवणुकीत अग्रभागी असलेल्या मानाच्या लाकडी गणपतीचे दर्शन घेतले. तर यावेळी मंदिर प्रशासनाच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला.
पण आज खामगाव शहरामध्ये गणेशोत्सव निमित्ताने रूट मार्च काढण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये आम्ही स्वतः अपर पोलीस अधीक्षक खामगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव आणि शिवाजीनगर पोलीस ठाणे, खामगाव शहर पोलीस ठाणे, खामगाव ग्रामीण पोलीस ठाणे येथील ठाणेदार तसेच इतर अधिकारीगण आणि SRPFचे प्लाटून, होमगार्ड, इतर अधिकारी स्थानिक पोलीस स्टेशनचे असे एकूण 300च्या आसपास अधिकारी आणि स्टाफ हजर होते. त्या रूट मार्च दरम्यान संपूर्ण जे गणेशोत्सवाची ज्या मिरवणुका निघतात त्या मिरवणुकीच्या रूटची पाहणी करण्यात आलेली आहे. आणि एक लोकांमध्ये एक असं एरिया डॉमिनेशन आणि फोर्स आमची तैनात आहे, या बाबतीमध्ये थोडी माहिती देण्यात आलेली आहे. कुठेही शांतता भंग होणार नाही यासाठी आम्ही योग्य तो चोख बंदोबस्त या ठिकाणी नेमणार आहोत आणि हा संपूर्ण जो आहे तो शांतता पार पाडण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. धन्यवाद.
मराठा आरक्षणासाठी अंतरावली सराटीहून निघालेले मराठ्यांचे वादळ असल्याने नवी मुंबईत मराठा आंदोलकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात आंदोलक आल्याने नवी मुंबईतील स्थानिक मराठा आयोजकांनी त्यांच्या तात्पुरत्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली. सर्व आंदोलक मुंबई आझाद मैदानाकडे कूच करणार आहेत. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त आणि रस्ते बंद करून वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतुकीत बदल केला आहे. आलेल्या काही आंदोलकांनी सरकारवर टीका करताना मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी केली असून मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी जीवही द्यायला तयार असल्याची भावनिक प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे मराठे आता मोठ्या प्रमाणावर मुंबईत जमायला सुरुवात झाली आहे. हे आंदोलन खरंच निर्णायक ठरणार आहे.
तर काय सांगाल, तुम्ही नवी मुंबईत आलेले आहात, कशा प्रकारची तुमची सोय करण्यात आलेली आहे?
सर, आम्ही नवी मुंबईमध्ये 7:30 वाजता पोहोचलो. आम्ही 2 दिवसापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जसं आवाहन केलं की चलो मुंबई, आम्ही तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, राहणार चुडावा या गावातून आम्ही सकल मराठा समाज चुडावा गावकऱ्याच्या वतीनं इथे इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि गावकऱ्याची खूप मेहनत आणि सगळ्याचा आशीर्वाद आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जी सरकारनं एक दिवसाची परमिशन दिली ती ही चुकीची आहे. कारण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस राष्ट्रपती राजवट लागली होती का, त्यावेळेस एका दिवसामध्ये रात्रमध्ये महाराष्ट्रामध्ये राजवट उठवली आणि पाठचा शपथविधी साखर सभेमध्ये झालेला आहे. हे सगळ्या महाराष्ट्राने आणि देशाने बघितलेलं आहे. साखर सभेमध्ये काय म्हणले की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री, असं चकित झाले, असं घडू शकते. तर एका दिवसामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना परमिशन दिलेली आहे, तर एका दिवसामध्ये उद्या कोटी कोटी लय मराठा समाज एकजुटीने आज इथं उपस्थित झालेला आहे. त्यामुळे सरकारला एक विनंतीपूर्वक करू शकतो की आम्ही चुडागावचे रहिवासी आहोत आणि मराठा बांधव आणि गावातील इतर समाजाने आम्हाला खूप काही मदत केली आहे आणि त्यामुळं आम्हाला कोण्या समाज बांधवावर रोष नाही, कारण आम्ही 18 पगड जाती सांभाळून चालणारे छत्रपती संभाजी महाराज वंशज आहोत. मग त्याच्यामध्ये एक सांगू शकतो सर की एक दिवसामध्ये उद्या काय काय होणार की मराठा समाजाला एक दिवसामध्ये आरक्षण भेटू शकते, एवढं आपल्याला सांगू इच्छितो.
उद्या जर का एका दिवसात आरक्षण नाही भेटलं तर पुढचं तुमचं पाऊल काय?
आमचे जे योद्धे आहेत, मराठा योद्धा संघर्ष मनोज जरांगे पाटील ज्यांनी जो आजपर्यंत आम्हाला सल्ला दिला, आदेश दिला, आम्ही त्यांच्या पुढे कदापि मराठा समाजाला नाही. आमच्या समाजाचं एक वैशिष्ट्य आहे की जगाने नोंद घेतलेली आहे की मराठा समाज काय करू शकते, ही पोचपावती जगाला दाखवली आहे. त्याच्यामुळे समाज काय करू शकतो शांतपणे हे सगळ्याला माहित आहे. एक मराठा लाख मराठा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1.5 दिवसांच्या गणरायाला निरोप देण्यात आला असून गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात कुडाळ तालुक्यातील हातेरी नदीवर गणरायाची आरती करत विसर्जन करण्यात आले.
देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामना पूर्ती रत्न भरा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी चंदनाची कुमकुम केशरा हिरे जन मुकुट शोभा शोभरा शोभ शोभरा चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती.